नमस्कार. तुमचा खासदार किती दमदार होय हे प्रत्येकाला आपल्या मोबाईलद्वारे सहजरित्या बघता येऊ शकतं. मागील पाच वर्ष तुमच्या खासदारांनी कशा पद्धतीने कामं केलेली आहेत हे तुम्हाला सहजरित्या बघता येऊ शकतं. मग त्यांनी मागील पाच वर्षामध्ये कुठली मंत्रिपद भूषवलेली आहेत, त्याच पद्धतीने त्यांनी तुमच्याविषयी किती प्रश्न संसदेमध्ये मांडले आहेत, कुठल्या प्रश्नाला काय उत्तर दिलं आहे, किंवा त्यांनी जे मंत्रिपद भूषवलेलं आहे त्या मंत्रिपदाला किती प्रश्न विचारलेत आणि त्याच्यावरती त्यांनी काय उत्तर दिलेले आहेत. तसंच तसंच त्याचं संसदेमधील लोकसभेमधील अटेंडन्स काय होतं, किती दिवस तो हजर होता आणि कशा पद्धतीने त्यांनी त्या संसदेमध्ये भाषणं केलेली आहेत, कुठल्या बिलला त्यांनी सपोर्ट केलेला आहे, हे तुम्ही सहजरित्या या व्हिडिओ मार्फत बघू शकता. मग नक्कीच तुम्हाला ठरवता येईल तुमचा खासदार किती दमदार होता, मग या टर्मला त्याला निवडून द्यायचं आहे की नाही हे तुम्हाला अवलोकन करणं सहज सोपं पडू शकतं. तर नक्कीच आपण ते या व्हिडिओ मार्फत सहज सोप्या शब्दामध्ये बघून घेणार आहोत. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर बघूयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पीसी मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर तुम्हाला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बारमध्ये आज टाईप करायचं आहे sansad. sansad टाईप केल्यानंतर एंटर करा. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा वेबसाईट तुम्हाला इथे दिसून येते, डिजिटल sansad. ही वेबसाईट मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथेही तुम्ही ओपन करू शकता. मी या वेबसाईटवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशाच पद्धतीने वेबसाईट ओपन झालेली तुम्हाला दिसून येते, लोकसभा. मग लोकसभेमध्ये असणारे मेंबर्स म्हणजे जे काही खासदार असतील या खासदारांची पूर्ण लिस्ट तुम्हाला मेंबर्स म्हणून एक टॅब दिसतो. इथे माऊस किंवा तुम्ही तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती लिस्ट इथे दिसून येते. त्यामध्ये लिस्ट ऑफ मेंबर्स, मग किती मेंबर्स आहेत त्या पूर्ण मेंबरचा लेखाचित्र तुम्ही इथे बघू शकता. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, हे मी एक उदाहरणार्थ तुम्हाला एक माहिती देणार आहे. जी माहिती एका खासदाराची आपण बघणार आहोत ती तुम्ही तुमच्या माहितीसाठी बघू शकता. यासाठी मी इथे क्लिक करतो लिस्ट ऑफ मेंबर्स वरती. लिस्ट ऑफ मेंबर्स वरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च ऑफ नेम म्हणजे जे काही मेंबर्स असतील त्यांचं नाव तुम्ही इथे सर्च करू शकता. मी सपोज एक टाईप करतोय पाटील कपिल पाटील कपिल मोरेश्वर. जबरदस्त. यांची पार्टी कुठली आहे? बीजेपी. कुठल्या विभागातून आहेत? भिवंडी. स्टेट कुठलं आहे? महाराष्ट्र. आता सिटिंग मेंबर आहेत आणि किती टर्म मध्ये आलेले आहेत? दोन टर्म मध्ये. मग लोकसभा टर्म कुठली होती? सोळावी आणि सतरावी होती. यामध्ये ते निवडून आलेले आहेत आणि त्याच पद्धतीने इथे कॉन्टॅक्ट आणि ईमेल ऍड्रेस देखील तिथे दिलेला आहे. सपोज मी ह्या नावावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर त्यांचा पूर्ण लेखाचिठ्ठा तुम्हाला इथे दिसून येईल. मग त्यांचा नंबर, ईमेल I D, त्याच पद्धतीने त्यांची पूर्ण पर्सनल डिटेल्स असेल, ही पर्सनल डिटेल्स तुम्हाला इथे बघता येऊ शकते. त्याच पद्धतीने अदर डिटेल्समध्ये बाकीचे डिटेल्स दिसतील. आणि मी इथे डॅशबोर्डवरती येतो. या डॅशबोर्डवरती त्यांच्या त्यांनी आतापर्यंत किती प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांचं सोल्युशन किती निघालेले आहेत, तर चार निघालेले आहेत. त्यांनी कुठले पद भूषवलेले आहेत, कुठल्या कमिटीमध्ये मेंबरशिप होती त्यांची, ती पाच ठिकाणी होते, पण ते कुठले आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. त्याच पद्धतीने आपण डिबेट्समध्ये येऊयात. ह्या डिबेट्समध्ये आतापर्यंत त्यांनी कुठल्या डिबेट्समध्ये भाग घेतलेला आहे, मग तिथे कुठल्या पद्धतीने त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, ही माहिती आपल्याला ह्या डिबेट्समधून दिसून येतेच येते. त्याच पद्धतीने स्पेशल मेन्शन्स म्हणजेच पर्टिक्युलर कुठल्या डिपार्टमेंटला त्यांनी काही अर्ज केलेले आहेत का, काही सूचना केलेल्या आहेत का, मग त्या कुठल्या आहेत त्या तुम्ही इंडिव्हिज्युअली प्रत्येक सूचनेवरती क्लिक करून ती माहिती इथे तुम्ही बघू शकता. म्हणजे त्यांनी कशा पद्धतीने प्रश्न विचारले आहेत किंवा काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचना आपण इथे बघू शकता. मग तो तुमच्या हिताच्या आहेत की कुणाच्या हिताच्या आहेत हे तुम्हाला ठरवता येणं आवश्यकच आहे. तर हे झालं स्पेशल मेन्शन. नंतर क्वेश्चन्समध्ये येऊया. या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत हाऊसमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत, मग त्यांना कशा पद्धतीने आन्सर दिलेले आहेत, ही पूर्ण माहिती जर इथे चेक करायची असेल तर पुन्हा मी इथे क्लिक करतोय, ड्रॅग करतोय, इथे त्यांनी विचारलेले प्रश्न, मग त्यावरती दिलेले त्यांनी उत्तर, ही पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून येते. त्याच पद्धतीने तुम्हाला इथे डेट दिसते, म्हणजे कुठल्या डेटला त्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे तर ती माहिती आपल्याला इथे दिसून येते. ते तुम्ही सहजरित्या या वेबसाईटद्वारे चेक करू शकता. त्यानंतर ॲश्युरन्स म्हणजेच आतापर्यंत त्यांनी एखादा जो काही प्रश्न मांडलेला असेल त्याच्यावरती हंड्रेड पर्सेंट सोल्युशन दिलेलं आहे, हे सोल्युशन देखील तुम्हाला चेक करायचं असेल तर पुन्हा इथे मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर ही पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून येते. तुमच्याकडे वेळ असेल तर ही पूर्ण माहिती तुम्ही वाचू शकता आणि त्याच्यावरून अवलोकन करू शकता. त्यानंतर कमिटी मेंबर्स, कुठल्या कमिटीमध्ये कधी कितपर्यंत मेंबर्स होते ही पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसते. Committee of welfare other backward classes यासाठी ते मेंबर होते चोवीस जून दोन हजार एकवीस ते सात जुलै दोन हजार एकवीस. ही पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसते. डिफेन्समध्ये होते, absence of members of the sitting of the house, लोकसभेचे मेंबर्स होते, त्यामध्ये त्यांनी नऊ ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ते आठ ऑक्टोबर दोन हजार वीस पर्यंत ते पद भूषवलेलं आहे. त्याच पद्धतीने गव्हर्नमेंट बिल्समध्ये त्यांचा काय हस्तक्षेप होता का ते आपण इथे बघू शकतो. आणि इथे आपल्याकडे एक महत्त्वाचा ऑप्शन जो दिसतोय गॅलरी, म्हणजेच त्यांनी आतापर्यंत कशा पद्धतीने राज्यसभेमध्ये म्हणजे संसदेमध्ये किंवा लोकसभेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेलेले आहेत त्यांना आणि त्यांनी कसं उत्तर दिलेलं ही पूर्ण माहिती आपण इथे बघू शकतो व्हिडिओच्या स्वरूपामध्ये. मी इथे क्लिक करतोय, क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ इथे चालू होईल.
या पद्धतीने तुम्ही त्यांचे व्हिडिओज बघू शकता की कशा पद्धतीने त्यांनी संसदेमध्ये, लोकसभेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत किंवा त्यांना विचारलेल्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं कशी दिलेली आहेत हे तुम्ही या व्हिडिओ मार्फत सहज सोप्या पद्धतीने बघू शकता. आणि शेवटचा मुद्दा शेवटचा मुद्दा आपल्याला ह्या टॅबमध्ये यायचं आहे अटेंडन्समध्ये. म्हणजेच त्यांची अटेंडन्स काय होती लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, ते आपल्याला इथे चेक करता येऊ शकते. मी अटेंडन्सवरती क्लिक करतोय. जबरदस्त, इथे तुम्हाला बघता येते, इथे ऑप्शन्स दिलेले आहेत. मेंबर not sine म्हणजेच ते अवेलेबल नव्हते त्या सत्रामध्ये. मग हे सत्र तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, सेशन, त्या सेशन वाईज तुम्ही चेक करू शकता त्यांची अटेंडन्स. जे ग्रीन होते त्यावेळेला ते हजर होते. ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण माहिती आपल्या खासदाराची चेक करता येऊ शकते. मग आताच मोबाईल घ्या आणि तुमच्या खासदाराची पूर्ण माहिती तुम्ही चेक करू शकता. बघितलं किती सोपं आहे, कुठल्याही खासदाराचा पूर्ण लेखाचिट्टा संसदेमधला तुम्ही बघू शकता. मग मग ते बघण्यासाठी घ्या मोबाईल आणि बघाच. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल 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 प्रेस करा. धन्यवाद.